गावागावांमध्ये दूध संकलन करणाऱ्या संस्था काटामारी करून दूध उत्पादकांना फसवत आहेत. या पार्श्वभूमीवर Kolhapur सह राज्यभरातील दुधाचे वजन काटे तपासण्यासाठी शासनानं त्रिसदस्यीय समिती नेमली आहे. त्यामध्ये संभाजी ब्रिगेडचे राज्य महासंघटक रुपेश पाटील यांचा समावेश केलाय. या समितीनं करवीर आणि panhala तालुक्यातील दूध संस्थांची तपासणी केली तेव्हा 14 पैकी 12 संस्थांमध्ये दूध उत्पादकांची फसवणूक होत असल्याचं निदर्शनाला आलंय. या संस्थांवर कायदेशीर तरतुदीनुसार कारवाई करण्याबाबत नोटीस बजावण्यात येणार असून दूध संस्थांची तपासणी यापुढेही सुरू राहणार असल्याचं रुपेश पाटील यांनी सांगितलं.
चाऱ्याची टंचाई, पशुखाद्याचे वाढलेले दर यामुळे दूध उत्पादनाचा खर्च वाढत चाललाय. दुसरीकडे दुधाला योग्य दर मिळत नसल्यानं दूध उत्पादक शेतकऱ्यांची तारेवरची कसरत सुरू आहे. त्यातच दूध संकलित करणाऱ्या संस्थाही इलेक्ट्रिक वजन काट्यात फेरफार करून दूध उत्पादकांची फसवणूक करत असल्याचं दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर संभाजी ब्रिगेडचे रुपेश पाटील यांनी राज्यव्यापी आंदोलन केल्यावर राज्य शासनानं दूध संस्थांच्या तपासणीसाठी त्रिसदस्यीय समिती नेमली आहे. त्यामध्ये रुपेश पाटील यांचा समावेश करण्यात आलाय. पाटील यांनी करवीर आणि panhala तालुक्यातील दूध संस्थांच्या वजन काट्याची नुकतीच तपासणी केली. या तपासणी मोहिमेत वैधमापन शास्त्राचे उपनियंत्रक दत्तात्रय पवार, निरीक्षक AT Patil यांच्यासह दुग्ध विकास विभागाचे अधिकारी सहभागी झाले होते. त्यामध्ये भामटे, मरळी, सुळे आणि मल्हारपेठ या गावातील 14 दूध संस्थांपैकी 12 दूध संस्थांमधील काट्यांमध्ये 100 मिली प्रमाणात अचूकता ठेवलेली नाही. कन्व्हर्जन फॅक्टर बदलून फसवणूक केली आहे. वजन काट्यांची सील तोडून त्यात अनधिकृत बदल केले आहेत. काटा 10 मिली अचूकतेचा वापरलाय, पण 10 ते 90 मिली दुधाचा मोबदला उत्पादकांना दिलेला नाही, अशा अनेक गंभीर चुका आढळल्यात. तसंच सर्व संस्थांमध्ये दुधाचे फॅट सॅम्पल तपासणीत 50 मिली इतकं दूध घेत असून काही संस्था SNF तपासत नसल्याचं आढळून आलंय. या प्रकाराची दुग्ध विकास विभागाच्या तपासणी अधिकाऱ्यांनी गंभीर दखल घेतली असून कायदेशीर तरतुदीनुसार संस्थांवर कारवाई करण्याबाबत नोटीस बजावण्यात येणार आहे. दूध उत्पादकांनीही याबाबत जागरूक राहण्याचं आवाहन रुपेश पाटील यांनी केलंय.
दूध उत्पादक शेतकऱ्यांना दूध संस्थांमध्ये दररोज फसवलं जातंय. त्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय. इलेक्ट्रॉनिक वजन काटे आणि फॅट तपासणारं जे मशीन आहे त्या मशीनच्या माध्यमातून काल आम्ही तपासणीला गेलो असता मरळी, भामटे आणि मल्हारपेठ या 3 गावांची आम्ही तपासणी केली. त्यामध्ये आम्हाला असं आढळून आलं की आजसुद्धा तिथले काटे जे आहेत तर प्रति 10 लिटरला 700 ते 800 मिलीचा त्या काट्यांमध्ये फरक आहे. वजन काटा 10 मिलीचा, 10 मिली ॲक्युरसीचा करण्याचा कायदा असताना सुद्धा इथले वजन काटे 100 ग्रॅम ॲक्युरसीचे आहेत. त्याचबरोबर फॅटसाठी फक्त 5 मिली दूध लागणार आहे. SNF तपासला जात नाही ह्या संस्थांमध्ये, अशी सुद्धा काल बाब समोर आली. तरी देखील फॅटसाठी 50-60 मिलीचं दूध घेतलं जातं आहे. ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे आणि ही फसवणूक, ही लूट थांबवण्यासाठी यापुढे देखील आम्ही सक्रिय राहून काम करणार आहोत.
या मोहिमेत संभाजी ब्रिगेडचे अभिजित कांजर, शिवाजी गुरव, राहुल पाटील, सरदार पाटील, कार्तिक पाटील यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.